Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेसिक वारली पेंटिंग ह्याच्या फिगर्स कशा करायच्या आहेत ते शिकणार आहोत. हा अगदी बेसिक कोर्स आहे त्याच्या आणि आता कसं मुलांना सुट्ट्या पण लागतील तर मुलांना हा व्हिडिओ बघून घरच्या घरी त्यांना हे वारली पेंटिंगसुद्धा करता येईल. अगदी सोपं आहे बनवायला, अगदी घरच्या साहित्यामध्ये सुद्धा आपण हे वारली पेंटिंग करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला चार्ट पेपर घ्यायचे आहेत. मी वेगवेगळ्या कलरचे चार्ट पेपर घेतलेले आहेत किंवा व्हाईट पण घेऊ शकता. जर आपल्याला स्केच पेन वापरायचे असतील तर निरनिराळे आपण स्केच पेन घेऊ शकता, किंवा जर आपल्याला कलर्सनी बनवायचं असेल तर हे ॲक्रेलिक कलर आहेत आणि 012चे हे आपले ब्रश घेतलेले आहेत. आता आपण ह्या पहिल्यांदा फिगर्स कशा ड्रॉ करायच्या आहेत ते बघूया. सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे असे डॉट्स हे करायचे आहेत, नुसतं हे डॉट करायचे आहेत, ह्याची आपण प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर तर आपण उभ्या रेषा करायच्या आहेत, नुसती स्ट्रेट लाईन ही अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला स्लीपिंग लाईन म्हणजे आडवी लाईन करायची आहे, नुसती ही अशी लाईन करायची आहे. फिगर्स काढण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा त्रिकोण काढायचे आहेत. वरली पेंटिंगच्या सगळ्या फिगर्स या त्रिकोणाने जास्ती करून काढल्या जातात. हे बघा, हे असे त्रिकोण काढायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हा उलटा असा त्रिकोण काढायचा आहे. हे सुद्धा आपल्याला फिगर्ससाठीच उपयोगाचे आहे त्रिकोण. पहिली स्टँडिंग लाईन आणि मग ह्या अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला कर्व लाईन काढायची आहे, नुसती कर्व लाईन आहे. ह्यासुद्धा आपल्याला फिगर्ससाठीच उपयोगी पडतात. ही पण कर्व लाईनच आहे अशा पद्धतीने. आपण आता हे dot, standing line, sleeping line, triangle आणि कर्व लाईन शिकलेलो आहेत. आता आपण हेच वापरून, ह्याच लाईन्स वापरून आपण फिगर्स कशा काढायच्या आहेत ते बघूया. तर प्रथम आपण मेल फिगर कशी काढायची ते बघूया. आधी आपण एक त्रिकोण काढायचा आहे आणि हा उलटा एक त्रिकोण काढायचा आहे. हा त्रिकोण काढल्यानंतर ही मान आहे वरती त्यांची आणि हे डोकं काढायचं आहे. त्यानंतर त्यांचे हात, हाताला आपण इथे डॉट द्यायचा आहे. जिथे जॉईंट्स आहेत तिथे डॉट आहे. त्याच्यानंतर पाय, ही फिगर झाली. आता आपण ह्याला आतून सुद्धा पेंट करायचं आहे. इथं तुम्ही वेगवेगळे कलरसुद्धा वापरू शकता. आपण मेलच्या ह्याला बघा पेंटिंग केलेलं आहे. आता फिमेल कसं काढायचं आहे ते बघूया. फिमेल काढताना आपल्याला सेम तसंच त्रिकोण काढायचे आहेत. हे बघा, आता हा एक खालती उलटा, त्याच्यानंतर वरती आपण डोकं काढायचं आहे. आणि ही फिमेल आहे त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, हा इथे आंबडा काढायचा आहे आणि त्याच्यावरती हे असे डॉट, त्याच्यानंतर हात इथे डॉट द्यायचा आहे, हे डॉट, हे पाय. आता आपण ह्याला पण कलर करूया, पूर्ण कलर करूया. आता आपण मेल आणि फिमेल बघितलेलं आहे. फिमेलला सुद्धा आपण कसं कलर करायचं आहे ते दाखवलेलं आहे. आता आपण ओल्ड मॅन कसं काढायचं आहे ते बघूया. हा थोडा आपण असा स्लँटिंग असा त्रिकोण घ्यायचा आहे, हे बघू शकता अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण वरती डोकं काढायचं आहे, नंतर पाय. त्यांनी हा ओल्ड मॅन आहे तर त्यांनी हातामध्ये काठी घेतलेली आहे, त्याला वरती असं हे करायचं आहे आणि ते हाताने अशी काठीही पकडलेली आहे. इथे डॉट द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने हा ओल्ड मॅन आहे, त्याला सुद्धा आपण कलर करूया. हे बघू शकता आपण ओल्ड मॅन कसं काढलेलं आहे आणि त्याला कलर पण कसं केलेलं आहे ते. आता आपण गर्ल म्हणजे मुलगी कशी काढायची आहे ते बघूया. दोन ट्रायंगल काढायचे आहेत.
त्यानंतर वरती तिचं डोकं काढायचं आहे, हात आणि ती पाय त्याचे. त्यानंतर तिला आपण मुलगी आहे तर आपण वेणी अशी हे करायची आहे. तिच्या दोन वेण्या आहेत, त्याला पुढे असं फूल आहे. बघू शकता आपण ही मुलगी. आता आपण मुलीला सुद्धा कलर करूया. सेम तसंच करायचं आहे. तुम्ही कोणता सुद्धा कलर वापरू शकता दुसरा. हे आपण फुल करून घेऊया कलर. बघू शकता मुलीला कलर केलेला आहे. बघू शकता मुलीला कलर केलेला आहे. त्यानंतर आपण ओल्ड लेडी काढणार आहोत. सेम जसं आपण ओल्ड मॅनचं काढलेलं आहे तसंच काढायचं आहे. हे थोडीशी स्लांटिंग लाईन येते. ओल्ड लेडी आहे त्याच्यामुळे आपण इथे ह्या आंबाडा काढणार आहे. त्यानंतर तिचा हात, त्याच्यानंतर आपण एक स्टिक काढणार आहोत. लेग, वरती असं हे गोल आणि तिने हे पकडलेलं आहे अशा पद्धतीने. आता ह्याला पण आपण कलर करूया. आपण ओल्ड लेडीला पण कलर केलेला आहे. आता आपण ही लेडी आहे ती इन्स्ट्रुमेंट वाजवती आहे असं काढायचं आहे. एक ट्रायंगल काढूया. हा एक उलटा ट्रायंगल. त्यानंतर तिचं फेस, तिचा आंबाडा, त्यानंतर इन्स्ट्रुमेंट काढायचं आहे. ती ढोल वाजवती आहे. त्याला थोडंसं आपण डेकोरेटिव्ह करूया. तिच्या हातामध्ये एक स्टिक आहे ढोल वाजवतानाची आणि एका हाताने इथे पण ती हे करती आहे. त्यानंतर तिचे लेग, आता आपण ह्याला पण कलर करूया. हे बघा, आपण हे कलर केलेलं आहे. आता ही लेडी आहे, ही लाकडाची मोळी घेऊन जाती आहे डोक्यावरती, तर ते काढायचं आहे. तर त्याच्यासाठी मी आपल्याला हा ब्रशनी कसं काढायचं आहे ते दाखवते. आपल्याला जसं इझी पडेल तसं आपण करू शकता. स्केच पेननी पण काढू शकता किंवा ब्रशनी सुद्धा काढू शकता. पाहिजे तर आपण हे बघा, थोडंसं जरा आपण जाडसर घ्यायचं आहे. हा दुसरा ट्रायंगल काढल्यानंतर आपण राऊंड काढायचं आहे तिचं डोकं. त्याच्यानंतर तिचा आंबाडा, तिच्या डोक्यावरती आता मोळी काढायची आहे. त्याच्यासाठी या अशा स्ट्रेट लाईन अशा वाकड्या तिकड्या अशा काढायच्या आहेत. ती लाकडाची मोळी आहे तिची, ती जंगलमधून घेऊन चालली आहे असं आहे. ती मध्ये बांधलेली आहे अशी मोळी. त्यानंतर आता तिचे हात आणि पाय काढूया. हात हे वरच्या बाजूने घ्यायचे आहेत. तिने ती मोळी पकडलेली आहे अशा पद्धतीने, आणि तिचे पाय ह्याला पण आपण पेंट करूया. सेम तसंच करायचं आहे जसं आपण स्केच पेनने केलेलं होतं तसं. पूर्ण पेंट करून घेऊया. हे बघा, आपण ह्याला पण पेंट केलेलं आहे. त्यानंतर आपण लेडी विथ बास्केट आणि बेबी, हे बघा, हिने ही डोक्यावरती बास्केट घेतलेली आहे आणि कडेवरती लहान मुलाला घेतलेला आहे. आता आपण ते काढूया. पहिला एक ट्रायंगल, हा दुसरा ट्रायंगल, त्याच्यानंतर तिचं डोकं काढूया, तिचा आंबडा. तिच्या डोक्यावरती आता बास्केट काढायची आहे, तर अर्धचंद्र, त्याच्यानंतर हे असं ती बास्केटला आपण थोडंसं हे करायचं आहे, लाईन्स घालून ती बास्केट तयार झालेली आहे. आता तिच्या कडेवरती लहान बाळ आहे, तर छोटा ट्रायंगल काढायचा. त्याच्यानंतर त्याचे पाय बाळाचे, बाळाने इथे पकडलेलं आहे. त्याच्यानंतर तिचा हात आहे, बाळाचे पाय इथे, आणि एका हाताने तिने बास्केटवरती पकडलेली आहे, ते वरच्या साईडला तिचे पाय बघू शकता आपण कसं हिने बास्केट घेतलेली आहे डोक्यावरती आणि बाळाला कडेवरती घेतलेलं आहे. आता ह्याला पण आपण कलर करूया, हे पूर्ण कलर करूया. हे बघू शकता आपण, lady with basket and baby. आता आपण काही प्राण्यांचे हे बघणार आहोत, फिगर्स बघणार आहोत. तर कॅट आहे, कॅटसाठी काय करायचं आहे, असं एक सिलेंडरसारखं काढायचं आहे. त्याला पुढे गोल त्याचं तोंड आहे कॅटचं, त्याच्यावरती कान हे बघू शकता, त्याच्या मिशा, त्याचा एक डोळा, त्याच्यानंतर शेपूट त्याची आणि त्याचे पाय. हे बघा कॅट. आता आपण बर्ड काढायचा आहे. बर्ड काढण्यासाठी सर्वप्रथम आपण हे बघा हे असं काढायचं आहे. त्यानंतर त्याचे पंख, त्याचं फेस, थोडीशी त्याची मान काढायची आहे आणि पुढे त्याचं फेस, त्याला डोळा आणि त्याची बीक.
हे बघा, हे बर्ड झालं आहे, त्याला पण आपण पेंटिंग केलेलं आहे. हे बघा बर्ड. आता आपण हेन काढूया, कोंबडी. त्याच्यासाठी एक स्टँडिंग लाईन, मग हे असं थोडंसं राऊंड असं काढायचं आहे तिचे पिसं. त्यानंतर तिचं फेस, तिला बीक, तिचा डोळा आणि पाय. ही बघा आपली हेन पण झालेली आहे. हे बघा, आता आपण हॉर्स काढणार आहोत, घोडा. त्याच्यासाठी हा उलटा असा वेगळा ट्रायंगल काढायचा आहे. हे बघा, असे हे दोन ट्रायंगल काढून झालेले आहेत. त्यानंतर त्याची शेपूट, नंतर त्याची मान, आणि इथे पण एक छोटा ट्रायंगल काढायचा आहे त्याचा फेससाठी. त्याच्यावरती कान आणि पाय. हे बघा, आपला हॉर्स झाला आहे, त्याला पण आपण पेंट करूया. हे बघा आपला हा हॉर्स. आता आपण हाऊस काढणार आहोत. त्याच्यासाठी एक आयताकृती आधी चौकोन काढायचा आहे, त्याला दरवाजा झाला. आता त्याचं रूफ, छप्पर, त्याच्यासाठी थोडंसं असं स्लँटिंग लाईन अशी. त्यानंतर त्याच्यावरती आपण गवत टाकलेलं आहे. गवत किंवा ते बांबूच्या काड्या वगैरे असतात तसं, त्याला थोडंसं असं गवत त्याचं बाहेर आलेलं आहे.
हे बघा, आता ह्याला आपण साईडने कंपाऊंड काढायचं आहे. हे असं कंपाऊंड आहे, त्याला वर ह्यामध्ये मध्ये स्टिक आहेत. आता ह्या बाजूने पण आपण काढूया कंपाऊंड. आता इथे आपण एक झाडसुद्धा काढू शकतो ह्याच्यामध्ये. त्याची पानं, हे कंपाऊंडला लागून झाड आहे. हे बघू शकता आपण आपलं हाऊस. आता आपण टेंट काढणार आहोत. टेंट काढण्यासाठी काय करायचं आहे, वरती हे असं काढायचं आहे. त्यानंतर हे झोपडी आहे, हे बघा, हे अशा पद्धतीने एक अशी आपण इथे लाईन काढूया आणि त्याच्यावरती पण हे गवत आहे टेंटवरती. हे मधून त्याला बांबू लावलेले आहेत, याला सुद्धा आपण हे करू शकतो. त्याचे बांबू आणि त्याच्या गवत आहे ते त्याला लावलेलं. ह्या झोपडीमध्ये कंदील लावलेला आहे. हा कंदील, त्याच्या आतमध्ये एक लेडी आहे, ती काम करती आहे.
ही बघा आपली ही टेंट अगदी सोपी आहे बनवायला. त्यानंतर आपण ट्री काढणार आहोत. त्याच्यासाठी एक स्टँडिंग लाईन, ही डबल स्टँडिंग लाईन, एक असं इथे सर्कल काढायचं आहे आणि त्याला ह्या अशा ब्रांचेस आहेत. त्याला पुढे फुलं किंवा काही असं आलेलं आहे असं दाखवायचं आहे. जसं जसं आपण हे प्रॅक्टिस करू तसं तसं आपल्याला सगळ्या ह्या आयडियाज येतात. मग हे बघा, मी हे अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आपण आपलं आयडिया लढवून वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे काढू शकतो. हे बघा, हे एक झाड झालं आपलं, बघू शकता. अजून हे एक दुसऱ्या पद्धतीने पण एक झाड आहे. स्टँडिंग लाईन ही थोडी जरा जाड घ्यायची आहे. जमिनीच्या खालती हे त्याचे मुळं आलेली आहेत, ती दाखवायची आहेत. त्यानंतर त्याच्या काही फांद्या आहेत, त्या काढायच्या आहेत. त्याला पण वरती अशी ही पानं, हे बघा. हे बघा, आपलं हे दुसऱ्या पद्धतीने पण आपण झाड काढून झालेलं आहे. आपण हे जे बेसिक वारली पेंटिंगचे शेप्स आहेत ते आपण बघितलेले आहेत. आता ह्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे फिगर्स, अजून वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स कसे ड्रॉ करायचे आहेत ते बघणार आहोत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण असेच निरनिराळे वारली पेंटिंगचे शेप्स, त्याचे फिगर्स आणि त्याचे पेंटिंग्स बघणार आहोत. तसेच आपण Royal Chef Sujata ह्याच्यामध्ये वेगवेगळे सण वार ह्याची पण पूर्ण माहिती दिलेली आहे. काही चांगल्या चांगल्या रेसिपीज पण आहेत, ते पण आपण बघू शकता.